मला 2-4 वर्षापूर्वी कॅन्सरची गाठ आली होती. किमो घेतल्यावर केस गेले, सगळे केस गेले होते. एकदा बनवून जर ठेवली एक बाटली तर 6 महिने पुरतेत ती. कोंडा होत नाही, गलती पण जे केसाचे तसे होत नाही काहीच.
हां, चांगलीच वाढ झाली आहे 2 वर्षामध्ये, not bad.
कांदा, आवळा, कोरफड मध्ये मध्ये जरा ढवलायचा, म्हणजे ते अक्कट आहे ना सर्व. रस कसा आलाय.
ओके.
बरोबर.
हां, ही पॅराशूटची अख्खी बाटली टाकलेली आहे याच्यातमध्ये.
धूर आला म्हणजे तेल जलत आहे.
बरोबर. आणि मगाशी आवाज होता, आता आवाज आहे, आता आवाज हे बघा, आता तेल ते बॉटलमध्ये ओतते.
आवाज येत होता चुरचूर.
आणि जर तुम्हाला तेल बनवायला जमत नसेल, लाईक तुमच्याकडे फुलं वगैरे नसले आजूबाजूला, तर तुम्ही आम्हाला ऑर्डर देऊ शकतात. मी माझा व्हॉट्सअप नंबर इकडे फ्लॅश करतो. सुप्रभात मंडळी, फ्रॉम कोकण लांजा. तुम्हाला व्हिडिओच्या टायटलमधून आणि थंबनेल माहिती पडलं असेल की आपला व्हिडिओ कशाबद्दल आहे ते. तर आई एक असं घरगुती तेल बनवते, स्वतःच बनवते घरी, आपल्या गावी म्हणजे जे काय गोष्टी मिळतात आपल्या आजूबाजूला त्याच्या ते सर्व मिश्रण करून ते एक तेल बनवते आणि ते तेल स्वतः त्याच्या डोक्याला लावते. आणि त्याचा एक्सपेरिमेंट तिने ऑलमोस्ट 2 वर्ष करते ती, आणि त्याच्यामध्ये तिला खूप यश आलेलं आहे. त्या तेलामुळे तिला केसामध्ये खूप बढती झालेली आहे, गळणी थांबलेली वगैरे आहे. आणि हे तेल आपण कसं बनवतो, कसा यूज करायचं, हे सर्व तुम्हाला पुढे या ब्लॉग पाहायला मिळणार आहे. तर ब्लॉगला पुन्हा पण नक्कीच पहा. आणि बाकीचे जे काय डिटेल असतील ते आपल्याला आई आता सांगेलच. तर आई मला सांग, आता हे तू तेल कधीपासून वापरतेस आणि ऑफकोर्स पुढे आपण पाहूच कसं तू बनवशील ते, आणि का वापरतेस, आणि ह्याच्या पाठी म्हणजे तू कारण काय वापरायचं म्हणजे?
आता मला माहीत, तुला माहिती आहे, मला 2-4 वर्षापूर्वी कॅन्सरची गाठ आली होती. तेव्हा ऑपरेशन झाला. ऑपरेशन झालं ते 8 किमो दिले डॉक्टरनी. किमो घेतल्यावर केस गेले, सगळे केस गेले होते, माहिती आहे तुला.
बरोबर, हो.
मग त्याच्यानंतर 2 वर्षाच्या नंतर काय केस म्हणजे माझ्या वयाच्या मनाने 64 तेव्हा वय होता माझा.
हां, 64 होतं, बरोबर.
हां, तेव्हाच्या मनाने येतील की नाही याची काळजी होती मला. ती 2 वर्षापर्यंत काय केस जास्ती असं आले ना, जरा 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 आले, नाही असे नाही, पण काही जास्ती असे वाटलेले नाही मला. पण आता आपण बाई माणूस म्हटल्यानंतर त्याचे आपल्याला जरा हे पण वाटतं, सर्व पण म्हणजे जरा हे वाटतं.
बरोबर, खरं आहे, खरं आहे, हो.
म्हणूनसाठी मी स्वतःच्या मनाने ठरवलं. जे काय काय गोष्टी माहितीच आहेत लोकांना, दासवंदीची फुलं, कोरफड, बदाम किंवा आणखी मेथी, ह्या अशा काय काय गोष्टी आहेतच. मग त्या मी जमा केल्या आणि त्याच्यातून मला आणखी काय काय गोष्टी वाटल्या त्या मी त्याच्यामध्ये टाकल्या. आणि खोबरेल त्या पाण्यात संपूर्ण उकडून त्याच्यानंतर खोबरेल तेलाची एक 200 ग्रॅमची बाटली टाकली आणि ते मी तेल बनवला. आणि त्याच्यापासून ते पुढं कसा बनवायचे तुम्ही तुला दाखवीनच. त्याच्यानंतर मी ते तेल आठवड्यात 2 दिवस लावते. आता 2 वर्ष झाले, 2-2.5 वर्ष झाली असतील.
बरोबर.
केस धुवायच्या आधी, उद्या केस धुवायचे तर आत लावते, रात्री मालिश करते केसांना, डोक्याला, आणि ते दुसऱ्या दिवशी असे आठवड्यात 2दा लावते.
ओके. हां.
एकदा बनवून जर ठेवली एक बाटली तर 6 महिने पुरतेत ती.
किती mlची असते बाटली तरी?
ते अशी एवढी ही आपली खोबरेल तेलाची आहे ना, हां तशी.
पॅराशूटची असते तेवढी. हां, ओके.
तेल ते संपत नाही, तेल तेवढंच राहतं.
ओके.
फक्त ते हे जे भाजी जे आपण प्रोडक्ट टाकतो तेवढे उकडून चांगले घ्यायचे, पाणी ठेवायचं नाही त्याच्यामध्ये. मग ते टिकतं तेल, काहीच खराब होत नाही.
अच्छा, ओके.
मग ते तेल मी लावायला चालू केला, तर त्याच्यानंतर हे माझे आता केस आता तुला माहिती आहेत कसे वाढलेत जरा ते, आणि काले व्हाया पण मदत होते.
हो हो, वाढलेत.
मी काय कालं कधी लावलेलं नाही, कधी काय नाही तुमचा.
हां, म्हणजे जे केस काळे असतील ते काळे ते तसेच राहतात मोस्टली.
हां, मदत होते.
मध्ये होते, कोंडा होत नाही.
हे आपला कोंडा होत नाही, गलती पण जे केसाचे तसे होत नाही काहीच.
हां, थोडी प्रमाण कमी होतं इन शॉर्ट.
कमी होतं म्हणजे नाहीच, माझे काही तसे गलत गलत पण नाही असे म्हणजे मला तरी.
नाही गळतच नाही. ओके ओके ओके, तसं. हां,
प्रत्येकाचा काय वेगळ्या वेगळ्या, प्रत्येक सूट पण व्हायला पाहिजे, तो त्यांचा प्रश्न आहे. पण हे माझा प्रश्न माझा एवढा आहे. पण तुम्ही करून बघितलं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काही तोटा होणार नाही.
तर 2 वर्षाआधी आईचे केस कसे होते हे तुम्हाला फोटोच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोच आहे मी. आज 2 वर्षानंतर म्हणजे तेल सुरू केल्यानंतर आईचे केस कसे तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, आईचे केसला वाढ बघा केवढी आलेली. हे बघा, एवढी सर्व वाढ आलेली आहे केसांना. चांगलीच वाढ झाली आहे 2 वर्षामध्ये, not bad. ते पण आईचं वय 68 आहे.
1-1.5 वर्ष तर नुसतं कपडाच बांधून होते मी.
हां, ॲक्च्युली आणि प्लस तुम्ही पाहू शकतात ना, पांढरे केस झालेत पण ते वयाच्या हिशोबाने पांढरे केस खूप कमी आहेत. आणि आईने अजूनपर्यंत कधीच काळा कलर लावलाच नाही आहे. मी लावतोय, माझे केस जास्त पांढरे आईपेक्षा. हे बघा, not bad, चांगलं आहे. तर हे वाला तेल तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता आई हे तेल कसं बनवते हे तुम्हाला आता आई दाखवेल. चला तर मंडळी, हे सर्व साहित्य त्या लागतं तेलासाठी.
चल.
तर आई पहिलं म्हणजे सांग काय काय आपलं साहित्य आहेत.
जास्वंदीची फुलं,
ओके.
दुर्वा, कांदा, आवळा, कोरफड, तुळस, मका, हे गोकर्णीची फुलं आणि पानं, आणि हे कोणते अबोली.
हम्म. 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 ओके, मोगऱ्याची पानं.
हां, मोगराची पानं, फुलं नाही होती माझ्याकडे, मग पानं घेतलीत.
ओके, फुलं पण चालतात.
आणि फुलं पण टाकू शकतो. म्हणजे ही काय, ही बघ, ही बारीक मोगऱ्याची, शिंगर मोगऱ्याची घेतली ही फुलं.
Okay ओके
आणि ही आपली ह्याची आपला सोनटक्केची सफेद, आणि ही ती मोगऱ्याची.
ओके ओके okay ओके.
तर ही ते असा गुच्छवाला मोगरा आहे. आणि ह्या माका, हां, ते माका काय मला जास्त मिळाला नाही, जास्त असलं तर टाकू शकतो.
माका. ओके ओके. हे बदाम, हे मेथी, हे कोरफड बोललीस.
हे बदाम, हां, ही कोरफड,
हे काय आहे?
हे आपली मनीप्लांटची पानं घेतली, कारण ते अशी जे गोष्ट वेलीनी जाते त्याच्यासाठी म्हणून ते असे मी घेतलेली आहेत गोष्ट.
हां, मनी प्लांटची पानं. ओके. हां, ओके ओके ओके.
याची पण वेलीसारखी चरत जाते पुढं, म्हणजे केस वाढण्यासाठी ही पण वेल होत जाते, बरोबर.
हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ही पण वेल आहे अशासाठी.
ओके ओके. आणि पॅराशूट तेल गाडी वापरतेस तू?
पॅराशूट शूट तेल म्हणजे ह्याचा जे सगळ्याचा क्रश येईल तो त्याच्यामध्ये मिक्स व्हायसाठी.
हां. अच्छा.
हां, आधी पाण्यातून उकडून उकडून घ्यायची, नंतर मग ती काढून बाहेर घ्यायची सर्व गाळणी आणि त्या पाण्यात मग तेल टाकायचं आणि मग ते पाणी जलपर्यंत आटेपर्यंत उकडायचं.
ओके. अच्छा, तसं आहे.
हां, मग तेल तेवढा राहील, तेल यायला जलायला लागला की धूर येईल, मग बंद करायचा.
ओके ओके, तसं आहे. ठीक आहे, पुढे माहिती पडेल आपल्याला. तू काय करतेस, आवला कापून त्याच्यामध्ये टाकतेस.
हां
ओके. आणि जास्त करून आपण लोखंडाची कढई वापरायची.
हां.
ओके. आणि किती आवला त्याच्यामध्ये टाकलेस तू?
ते ते जसं आपण बनवू त्या अंदाजाने टाकायचं. हे जास्त टाकलं तरी काही फरक नाही, चांगलंच असतं ते.
मग समज वरती खाली झालं कुठचं, मग एवढा फरक पडत नाही,
हां, ते काय असं कमी जास्त माप नाही.
माप नाही आहे. ओके, आपल्या हिशोबाने.
हां, ते आपण अंदाजानंच टाकू शकतो, असं काही नाही.
ओके
आता माझ्याकडे आवले होते म्हणून मी टाकले, 2 मिल्ल्याचे 2च टाकले असते.
ओके. नंतर तू बदामाचे तुकडे कापतेस
हां हां, बदाम म्हणजे कापायची गोष्ट म्हणून ती लगेच तेही कापून टाकायची. कांदा कापून टाकायचा.
आणि कांदे कापून टाकतेस. ओके. आता हे सर्व गोष्टी तू असे टाकलेस तू.
हां, हे मेथी.
ओके, मेथी वगैरे हे मग काही चिरायची गरज नाही कोणालाही.
नाही नाही, चिरा बिरायची काहीच गरज नाही.
ओके, ठीक आहे. ओके.
झाला.
आता यात तू काय टाकतेस? पाणी टाकतेस. आणि पाणी किती टाकतेस त्याच्यामध्ये? म्हणजे एक तांब्या, एक ग्लास.
एक ग्लास.
हां. आता तू हे गॅसवर ठेवलेलं आहेस. ओके.
हे मध्ये मध्ये जरा ढवलायचा, म्हणजे ते अक्कट आहे ना सर्व, ते हे करायसाठी, म्हणजे ते शिजेल तसा ढवलायचा थोडा, म्हणजे सर्व हे होऊन जाईल.
हां हां हां. ओके ओके, तसं. हां. तर आता आईने ॲक्च्युली याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि कमीत कमी 15 ते 20 मिनटं आपण गॅस फास्ट केला तर ते शिजायला थोडा टाईम लागेल, बरोबर? ओके. तर आता ऑलमोस्ट 5 मिनिटं झाली असतील. उघड बघू. हे बघा, हे असं होतं, हे बघा.
हे सगळं असं उकडून घ्यायचं.
हां, उकडून होतं. यात तू पाणी हां एक टाकलंस ना, एक हां.
हे असं एक ग्लास टाकला, ह्याचा पण सुटतं ना पाणी.
बरोबर बरोबर बरोबर.
पडला.
ओके ओके, ठीक आहे.
त्याचा त्रास होण्याला काय, त्यात लसूण बिसून दुसरं काय नाही. हा, नाही तर आला लसूण काय, फक्त कांदा.
हां,
कांद्याने म्हणतात ग्रोथ वाढते चांगली.
हो हो, कांद्याचे असतात ना शॅम्पू वगैरे, तर काय.
हां, म्हणून तो कांदा टाकलेला आहे बस.
Okay okay, good good good. तर मंडळी ऑलमोस्ट 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आता झाकण उघडतो मी आणि याच्यामध्ये आईने थोडं पाणी पण टाकलं ना आधी थोडंसं.
हां हां, आत्ता पाणी,
आधी एक टाकलं एक ग्लास आणि आत्ता टाकलं ना आता ओके, आता अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे.
आता अर्धा ग्लास टाकला. हां, कारण ते आटत येतच ना पाणी, म्हणून ते थोडासा आत्ता टाकला मी.
ओके. हां, ओके
हे आता झालेलं आहे सगळं. या बघ, रस कसा आला आहे, बरोबर.
ओके. हां.
आता हे ना मी काय करते माहिती आहे,
आता आई सर्व हे गाळून घेते ना?
हां, ते काही सर्व आत्ता हे सर्व थोडाफार त्यात राहायला चालतं, असं काही नाही.
ओके. आणि चालतं. अच्छा, ओके. आणि गाळून घेतल्यानंतर जे गाळणीतून रस पडेल ते त्याच्यामध्ये ॲड करशील तू.
हां हां, आता हे तेल आहे, पाणी आहेत ना त्याच्यात.
ओके. कलर असा होतो की अजून काळा होतो कलर असा
आता तेल टाकल्यानंतर काला होईल.
याच्यामध्ये? ओके ओके,
तेल जेव्हा जलायला लागेल ना तेव्हा तो काला होईल.
जसं हां.
आणि काला जरी नाही झाला तरी पण चालतो, असं काही नाही.
ओके.
कधी कधी होतो पण असं नाही. पण हे मी आता अगोदर सगळं काढून घेतलं आहे ना, हे बघ.
ओके. हां, एवढं पाणी आलं पाहिजे ना बघा.
असं दाबून पेलून.
ह्यात जे रस आलं होतं ते आईने याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता यामध्ये आई टाकते पॅराशूटचं तेल. तर हे बघा, याच्यामध्ये आता आईने ही पॅराशूटची अख्खी बाटली टाकलेली आहे याच्यातमध्ये. बाटली काहीतरी 250 mlची बाटली आहे, ही अख्खी आईने टाकली याच्यामध्ये आहे. हे बघा. आणि किती आता किती वेळ ठेवायचं आता ह्याचं
आत्ता हे पाणी आटेपर्यंत, पूर्ण पाणी आटेपर्यंत.
पाणी आटं पण ठेवायचं. ओके.
फुल नाही करायची, म्हणजे याच्यावरच ठेवायची, कारण आता पाणी बाबा फटकन आटेल ना, तेल त्याच्यामध्ये यूज झाला पाहिजे.
ओके. त्यासाठी. ओके.
हे बघ, पाणी सर्व जळला, धूर आला, म्हणजे तेल जळत आहे.
बरोबर. आणि मगाशी आवाज येत, आता आवाज येत नाही.
आवाज येत होता चुरचूर.
आणि फुल काळं होतं असं काय?
हां, ते आता हे कढईचा लोह पण येतो ना त्याच्यात.
ओके ओके, तसं. हां, आता बंद केलं.
हां, आणि बंद करायचा.
ओके.
आता तर तेलच आहे हे.
ओके.
थंड झाला की गालायचं आणि बाटलीत भरून ठेवायचं नंतर.
ओके ओके ओके. आणि अजून एक गोष्ट मंडळी, आईकडे पॅराशूट तेल आहे म्हणून आई हे तेल वापरते. तुम्ही कुठचंही दुसरं खोबरेल तेल वापरू शकतात, not necessary parachute पाहिजे. तुम्हाला जे पाहिजे तुम्ही कुठच्या ब्रँडचा किंवा ओरिजिनल जे असतं खोबरेल तेल, लाईक ते घाण्यावर बनवतात, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, बरोबर नाही? हां, कुठचं वापरू शकतो. येस. तर मंडळी, तेल पूर्णपणे गार झालं आहे. आता आई या गाळणीने ते गाळून याच्यामध्ये काढून घेईल. थांब एक मिनटं. हां, हे बघ, अशी ती आता ओतते. हे बघ, आई आता तेल ते बॉटलमध्ये ओतते आणि ते गाळणीने पण थोडंफार गाळ जे उरतो ना तो बघा, तो आई आता वरच्यावर त्या भांड्यातच ठेवून देईल ते. हे बघा आता.
आणि खाली जर गेलं ना तरी हलवून लावायची बाटली ती.
हां. ओके.
हलवून बाटली लावताना हे बघ गेलात तो सर्व, एकदम बारीक असतो ना तो.
हां हां हां.
हे बघ, ते लावताना आपण हलवून लावतो, म्हणजे कालेपणा आपल्या केसास लागतं त्याचा.
ओके.
हे बघ,
अच्छा, ही बघा, ही बाटली झाली रेडी. ही तरी आता I think
आता गाल बसला ना मग अजून क्लिअर दिसेल ते.
बरोबर, गाळ बसल्यावर ना. ओके. पण ते गाळ जरी आपल्याला केसांना का प्रॉब्लेम नाही.
ते त्याला काय हरकत, काय खायचं नाही, केसाला धुपून जातो तो, राहत नाही.
ओके ओके. तर ही आता किती ml झाली असेल ना, तर आपण पाहूया. ही पॅराशूटची 250 mlची बॉटल आहे. आईने वर तिला ओपन केलं आहे. आता याच्यामध्ये आई ओतेल, म्हणजे माहिती पडेल आपल्याला, अंदाज येईल की हा किती ml झाले आपल्याला. होता तुम्ही पाहू शकतात, दिसतं की नाही माहिती नाही.
आणि थोडासा वापरला पण होता त्यातला ना, 200 मिली बरोबर होता त्याचा, म्हणजे थोडासा जलतात ते तेवढा.
हां हां, हे बघा, आता आईने याच्यामध्ये ओतलं आहे, तर ऑलमोस्ट I don't तुम्हाला दिसतं की नाही दिसतं. हे बघा, इकडे इकडे आलेलं आहे, इकडे इकडे ही लाईन इकडे आली आहे. म्हणजे I think so almost 200 ml वगैरे असेल तरी. हां, 200 हां, म्हणजे जे साहित्याने वापरलं होतं ते 200 mlपर्यंत आपलं होऊ शकतं फॉर शुअर.
नाही, 200 200 बरोबर आहे, 200 होतं.
200 ml तरी किती महिने किती पाहू शकता येईल?
200 ml. आता केसावर आहे प्रत्येकाच्या ना, माझे केस कमी आहेत, मला जास्त दिवस चालतं.
बरोबर, ओके.
आता केस असतील आणि आठवड्यात 2 दिवस लावायचं आहे ते.
अच्छा, पण ओके. आणि मग तो आपल्या हिशोबाने आपण तो मसाज वगैरे करू शकतो आपण त्याला.
हां, मसाज करायचा, असं काय थपथपून लावायचं नाही ते, असा हे घेऊन बोटाने मसाज करायचा आहे डोक्याला.
ओके, तसं तसं. हां, ओके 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 ओके. मी 200 mlची बॉटल आपली झालेली आहे. ऑलमोस्ट 6 महिने पुरते म्हणतो तुला.
हां, मला ते पुरणारच तेवढे.
आरामात पुरते. ओके ओके, not bad, मस्त मस्त. तर मंडळी, तुम्ही पाहिलं असेल की आपण हे तेल कसं बनवलं, काय काय आपण पदार्थ याच्यामध्ये वापरलेले आहेत. जर तुम्हाला हे तेल बनवायचं असेल तर नीट हा व्हिडिओ पुन्हा एकदा पहा आणि तसं तुम्ही बनवू शकतात. आणि जर तुम्हाला तेल बनवायला जमत नसेल, लाईक तुमच्याकडे फुलं वगैरे नसले आजूबाजूला, तर तुम्ही आम्हाला ऑर्डर देऊ शकतात. मी माझा व्हॉट्सअप नंबर इकडे फ्लॅश करतो आहे, इवन इन्स्टा ID पण फ्लॅश करतो आहे. मला इन्स्टावर DM करा किंवा व्हॉट्सअप नंबरवर मला तुम्ही मेसेज टाका, जे काही डिटेल असतील ते तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये मी देईनच. तर नक्कीच तुम्ही हे तेल ट्राय करू शकतात. आईने 2 वर्ष तेल वापरलेलं आहे आणि आईला त्याचा खूप छान त्याचा काय म्हणतात त्याला एक्सपिरियन्स म्हणा, त्याचा परिणाम म्हणा खूप छान झालेला आहे. नक्कीच तुम्ही तेल ट्राय करा. आणि तुम्हाला बोललो होतो, जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नक्कीच तुम्ही करू शकता आम्हाला. तर आता काय करूया, खूपच हॅपी नोटवर आपला हा व्लॉग आपण एंड करू. हा व्लॉग होता इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग. तर तुम्हाला आपला हा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि शेअर नक्कीच करा, जेणेकरून खूप लोकांना फायदा होईल. चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. बाय.